भाऊंना अभिष्टचिंतनपर शुभेच्छा देण्यासाठी विनंती करतो. उभ्या महाराष्ट्रामध्ये ज्यांचं खरं तर हिंदुत्व आणि आपल्या सर्वांना या ठिकाणी ज्यावेळेस दादांची भाषणं आपण विधानसभेमध्ये ऐकत असतो की अंगावर शहारे येतात आणि खऱ्या अर्थानं आपल्या महाराष्ट्राचं एक लाडकं हिंदू हृदय सम्राट म्हटलं तरी दादांना वावगं ठरणार नाही, असे आदरणीय भोसरी विधानसभेचे विद्यमान लोकप्रिय आमदार आदरणीय महेश दादा लांडगे यांना विनंती असेल आपण या ठिकाणी आपल्या शुभेच्छा भावना द्याव्यात.
आज विघ्नहर ट्रस्टचे अध्यक्ष, गणपती ट्रस्टचे अध्यक्ष आमचे मित्र गणेश भाऊ यांचं अभिष्ट चिंतन आणि त्यानिमित्तानं शुभेच्छा देण्याकरता आलेल्या व्यासपीठावरील आमचे सत्यजित दादा, आमचे चौधरी साहेब, तहसीलदार, सगळे शासकीय अधिकारी, गणेश भाऊचे पिताश्री, उपस्थित सर्व शाळेतले विद्यार्थी, त्यांचे पालक, बंधू आणि भगिनींनो, गणेश भाऊच्या प्रत्येक कार्यक्रमाला मी असतो, माझ्या कार्यक्रमाला ते असतात. मग आमची मैत्री तसं पाहिलं तर सत्यजित दादांनी सांगितलं की या तालुक्यात आल्यानंतर सत्यजित दादाची आणि गणेश भाऊची मैत्री सगळ्यात पहिली मी पाहिली आणि मग मला वाटलं की यांच्या मैत्रीत आपण सुद्धा हिस्सेदार व्हावं आणि म्हणून मग मला वाटलं तुमच्यावर मैत्री करावी. गणेशची माझी मैत्री अशी आहे गणेश भाऊची की जर मी नाही आलो तर तो माझ्यावर रुसतो आणि जर मी त्याच्याकडं नाही गेलो, म्हणजे आमच्या दोघांमध्ये जर आम्ही एकमेकाकडे नाही गेलो कार्यक्रमाला तर आमच्यात रुस रुसतो आम्ही एकमेकावर, म्हणजे इतकं एकमेकाची आमची नाळ जोडलेली आहे. त्यामुळं त्याच्या कार्यक्रमाला येण्यानं मला बरं वाटतं. मध्यंतरीच्या काळामध्ये तो अध्यक्ष झाल्यानंतर या देवस्थान ट्रस्टच्या अनेक ज्या सुधारणा झाल्या त्या मी पाहिल्या जवळनं. त्याच्यामध्ये जी आरतीचा आपण गंगा आरतीसारखा आपण जो एक भाग त्यांनी त्याच्यामध्ये आयोजित केला, त्याचा अनेक लोकांनी, मी नेहमी त्याच्याशी बोलत असताना त्याला मैत्रीवर चर्चा कमी आणि आपल्याला ज्या ट्रस्टनी जबाबदारी दिली त्या ट्रस्टच्या संदर्भामध्ये काम करण्यासंदर्भामध्ये उत्सुकता जास्त पाहायला आम्हाला मिळाली. याचाच अर्थ असा आहे की जी जबाबदारी आत्तापर्यंत दादांनी म्हणजे त्यांच्या वडिलांनी, त्यांच्या कुटुंबातल्या सदस्यांनी या ओझर आणि आजूबाजूच्या सगळ्या सामाजिक जीवनामध्ये घेतलेली आहे, तीच जबाबदारी पूर्णपणे ती आपण पेलवताना कुठेही प्रामाणिकपणा आपला कमी पडला नाही पाहिजे या अनुषंगानं विचार करत गणेश भाऊ काम करतोय. माझ्याकडनं त्याला शुभेच्छा. एक चांगला कार्यक्रम या ठिकाणी होतोय. मी नेहमीच त्याच्या म्हणजे गणरायाच्या विघ्नहर्त्याच्या चरणी प्रार्थना करेल की त्याला अशीच ताकद, असंच आशीर्वाद कायम विघ्नहर्त्याचा त्याच्या पाठीशी राहावे, जेणेकरून त्याचं आरोग्य, आपल्या सगळ्यांची सेवा करण्याची ताकद त्याला विघ्नहर्त्यांनी द्यावी, अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद दादा. खरं तर आलेल्या सर्व मान्यवरांचं ऋण व्यक्त करण्यासाठी दरवर्षी भाऊ व्यक्त करतात, परंतु या ठिकाणी सूचना आलेली आहे की भाऊंच्या वतीनं थेऊर मोरगाव सिद्धटेक देवस्थानचे विश्वस्त देवराजजी डाळे साहेबांना विनंती आहे, आपण आलेल्या सर्व मान्यवरांचं या ठिकाणी ऋण व्यक्त करावं. दरम्यानच्या काळात कार्यक्रमाच्या निमित्तानं आकाजी घायवाळ साहेब आपण या ठिकाणी उपस्थित आहात, आपलंही स्वागत. देवराजजी डाळे साहेब,
देवस्थानमध्ये काम करत असताना दादा मला एक अनुभव आला की मोरगावमध्ये एका रोडवेज कंपनीचे मोठे सी ओ आले होते. सहज चर्चा करताना विषय झाला की अष्टविनायक याच्यामध्ये काय म्हणजे काय त्याच्यामध्ये विशेष असं आहे. तर त्यांचं म्हणणं, मी प्रत्येक अष्टविनायकाला फिरलो पण ओझर असा होता की तो अष्टविनायकामधला बालाजी होता, असा उल्लेख त्यांनी केला. या एका वाक्यातच गणेश भाऊंचं महात्म्य आपल्याला कळेल. म्हणजे जे देवस्थान गणेश भाऊंनी अध्यक्षपद घेताना काही कर्जाखाली होतं ते आज मोठ्या आपण बालाजीचा दर्जा त्याला दिला जातोय. यावरूनच गणेश भाऊंचा जो कार्याचा आलेख जसा चढता आहे तो आपल्याला कळतो. गणेश भाऊंनी आज जो मित्रपरिवार जमवला आहे, आज या कार्यक्रमानिमित्त त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांचं अभिष्टचिंतन करण्यासाठी भोसरी विधानसभेचे लोकप्रिय आमदार महेशदादा लांडगे स्वतः उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपल्या तालुक्याचे युवा नेतृत्व सत्यशील दादा, तालुक्याचे तहसीलदार सबनीस साहेब, D Y S P Chaudhar साहेब, नलावडे साहेब, ओतूर पोलीस स्टेशनचे पी आय आणि सर्वच मान्यवर आज उपस्थित झालेत. तसेच गणेश भाऊला अभिष्टचिंतन करण्यासाठी आलेल्या सर्वच त्यांच्या मित्रपरिवाराचे मी आभार मानतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो.
धन्यवाद. यानंतर भाऊंचा अभिष्टचिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होईल. सर्व मान्यवरांना विनंती असेल आपण या ठिकाणी केक कापण्यासाठी समोर यावं. त्याचबरोबर.
जोरदार टाळ्या वाजवायच्यात मंडळी. उत्सव मूर्ती अर्थात गणेश भाऊ कवडे यांचा वाढदिवस आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी पार पडतोय. जीवाचा जीवलग मित्र मित्र अर्थात सत्यशील दादा, महेश दादा, सर्वच मान्यवर मंडळी आपल्या मित्राला या ठिकाणी केक भरवतात आहे. सर्वांचंच या ठिकाणी मनापासून सहर्ष स्वागत करत असताना मंचावरती केक कटिंगचा कार्यक्रम या ठिकाणी होतोय. जोरदार टाळ्या.
या ठिकाणी सन्मानाचा कार्यक्रम होतोय. निलेश भाऊ गायवाळ यांचे चिरंजीव आकाश भाऊ गायवाळ यांचं या ठिकाणी स्वागत.
धन्यवाद साऊंड मास्टर, मनापासून धन्यवाद, धन्यवाद. मंचावरती सर्व मान्यवर मंडळींना मी विनंती करतोय की आपण सगळ्यांनी खाली खुर्च्यांवरती आसनस्थ व्हायचंय. चला कार्यकर्ते मंडळींना विनंती करतोय आपण कोच खालच्या साईडला न्यायचे आहेत. यानंतर लगेच या ठिकाणी भव्य दिव्य ग्रुप डान्स स्पर्धा या ठिकाणी होणार आहेत. मान्यवरांना मी विनंती करतोय.